शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र prakash ghuge आणि आज आपण आलेलो होतो स्वप्नील भाऊ येवले, राहणार तपोवन, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम यांच्या शेतामध्ये आणि सोबत आपल्या गुरुमाऊली कृषी केंद्राचे संचालक श्री भूषण भाऊ येवले पण आहेत. तर ह्या 2 एकर क्षेत्रामध्ये आपण आपल्या कंपनीचं WAP म्हणजे वॉटर ॲब्झॉर्बेट पॉलिमर हे एक पावडर आहे. हे आपण जमिनीवर फेकण्याकरिता किंवा पेरताना दिलं होतं. तर याचा काय उपयोग झाला हे आपले शेतकरी आपल्याला सांगतील आणि कसं दिलं होतं आणि दिल्यानंतर यांच्या या शेतात त्यांचा काय त्यांना फायदा झाला ते सांगतील. तुमचं नाव आणि गाव सांगा आणि हे प्रॉडक्ट आपण वापरला तर हे कसं तुम्हाला यूज झाला त्याचा.
माझं नाव स्वप्नील येवले, राहणार तपोवन, तालुका मंगरुळपीर. पहिल्यांदा मी जेव्हा कृषी सेवा केंद्रावर बिया आणण्यासाठी गेलो होतो तेव्हा भूषण येवले यांनी मला या प्रॉडक्टबद्दल माहिती दिली. त्यानंतर मग मी म्हटलं बा चला बा आपण वापरून पाहू काय फरक वाटते आपल्याला.
हो, एक दोन क्षेत्र, 1 एकरावर 2 एकरावर आपल्याला वापरायला हरकत नाही.
हां, तर मग
तर हे पेरताना तुम्ही खतासोबत पेरलंय?
खतामध्ये मिक्स करून ते मी पेरलं.
हां
आता त्याच्यामध्ये मग आता या गव्हाला जवळपास 1 महिना 7 दिवस झाले.
हां,
तर मला 2 महिने समजा 1 महिना, एका महिन्यात मी 2च पाणी दिले तर.
फक्त. आणि साधारण किती द्यावं लागतात?
हो, साधारण लोक आता माझ्यासोबत ज्यांनी गहू पेरलं तर त्यांचे 5 पाणी झालेले आहेत, माझे 2च पाणी झाले.
हां, आणि तुम्ही 2, म्हणजे पाण्याचं तुम्हाला कमी लागलं तर याचं कामच आहे की हे पाणी धरून ठेवतंय जमिनीमध्ये आणि पाणी धरून ठेवून हे झाडाला जसं लागतं त्या पद्धतीनं देत आहे. आणि तुम्ही बघू शकता 2च पाणी देऊन सुद्धा गव्हाची कंडिशन वगैरे चांगली आहे. आता काल यांनी तणनाशक फवारलं याच्यावर. तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगणार होते या प्रॉडक्टबद्दल?
तर हे प्रॉडक्ट प्रत्येक पिकामध्ये वापरण्यासारखं आहे. पाण्याचा ताण कमी करते आणि जमिनी नरम ठेवते.
आणि उन्हाळ्यामध्ये भुईमुगामध्ये तर खूपच याचा उपयोग होईल, कारण उन्हाळ्यामध्ये 20-20 पाणी द्यावं लागतं आपल्याला भुईमुगाला.
खूप हो,
तर 10 ते 12 पाण्यामध्ये भुईमुग येण्याची शक्यता आहे.
शक्यता आहे.
आणि आपण भुईमुगाला दिले सुद्धा. इतर कोणालाही हा प्रॉडक्ट लागत असेल तर तुम्ही संपर्क करू शकता. गुरुमाऊली कृषी सेवा केंद्र, सेलू बाजार, भूषण येवले. तुमचा मोबाईल नंबर सांगा सर.
माझा मोबाईल नंबर 8830801072 हा आहे, तरी सर्वांनी नोंद करून घ्यावा.
धन्यवाद.